नमस्कार मित्रांनो मित्रांनो खास शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची योजना इथे सुरू करण्यात आलेली tracntor anudan yojana. जी जे काही मिनी ट्रॅक्टर असणार आहे मित्रांनो, ती अगदी शंभर नव्वद टक्के अनुदानावर आपल्या शेतकरी बांधवांना इथे नव्वद टक्के अनुदानावर इथे देण्यात येणार आहे. तर यासाठी जे काही online application offline application form आहे ते नुकतेच समाज कल्याण विभाग तसेच जिल्हा परिषद कार्यालयामध्ये नुकतेच सुरू झालेले आहे. तर याचबद्दलचं महत्त्वाचं अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं कोणत्या जिल्हा परिषदांतर्गत हे अर्ज सुरू झालेत, अर्ज कुठे करावा लागेल, अशा प्रकारची थोडीफार माहिती आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलची ऑफिशियल माहिती आपल्या लोकमतच्या पेपरमध्ये पण आली होती. पेपर पाहू शकता चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा आहे. तर यामध्ये काय आहे तर तेवीस बचत गटांना मिनी ट्रॅक्टर देण्याचा ऑफिशियल जी आर इथे महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे. तर जे काही छत्रपती संभाजीनगर असणार आहे या जिल्ह्यातील अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने खरेदी करण्यासाठी इथे अनुदान दिले जाणार आहे. तर जिल्हा समाज कल्याण विभागाने चालू आर्थिक वर्षात त्रेपन्न बचत गटांना मिनी ट्रॅक्टर देण्याचा निर्णय इथे घेतला आहे. या संदर्भात सहाय्यक आयुक्त पी जी वाबळे यांनी याबद्दलची संपूर्ण माहिती ऑफिशियलरित्या कळविण्यात आलेली आहे. तर स्वयंसहायता बचत गटांना तीन लाख पन्नास हजार रुपयातून मिनी ट्रॅक्टर व त्याच्या उपसाधना पुरवठा केला जाणार आहे. त्या गटांना अगोदर दहा टक्के जी काही रक्कम असणार आहे, लाभार्थ्याची दहा टक्के रक्कम असेल ती दहा टक्के स्वहिस्सा रक्कम इथे सर्वात अगोदर डिपॉझिट करावी लागणार आहे. शासनाकडून नव्वद टक्के अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं, म्हणजे जवळपास तीन लाख पंधरा हजार रुपयापर्यंतचं महाराष्ट्र सरकार अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर पाच फेब्रुवारीपर्यंत जिल्हा समाज कल्याण कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारणे सुरू आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला या योजनेअंतर्गत मिनी ट्रॅक्टर हवं असेल तर नक्की तुम्ही तुम्ही जवळ तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकता. तर यासाठी अटी आणि शर्ती काय आहे तर अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे. बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबद्ध गटातील असावे. अध्यक्ष व सचिव अनुसूचित जाती अथवा नवबद्ध घटकातील असावेत. राष्ट्रीयकृत बँकेत तुमचं अकाउंट असलं पाहिजे. गेल्या वर्षी या योजनेसाठी अर्ज केला होता का, तर पण ट्रॅक्टर अथवा त्या संबंधीच्या साधनांचा लाभ मिळाला नव्हता, तर अशा बचत गटांनी यंदा पुन्हा अर्ज इथे करावा लागणार आहे. जर तुम्ही मागच्या वर्षी या योजनेअंतर्गत अर्ज केला असेल पण अर्ज लाभ भेटला नसेल तर तुम्ही परत इथे अर्ज करू शकता. परंतु जर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ भेटला असेल तर तुम्ही परत दहा वर्ष या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. अशा प्रकारे महत्त्वाच्या अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे. आणि यासाठी कागदपत्र पाहायला गेलं तर तुमचा जे काही आधार कार्ड, गटाचे जे काही संपूर्ण डॉक्युमेंट असेल ते त्याबद्दलची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, तसेच एक ऑफिशियल व्हिडिओ पण देईल, त्यामध्ये तुम्हाला त्या योजनेबद्दलची mini tractor अनुदान योजनेबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे.
जेणेकरून अर्ज करत असताना तुम्हाला कुठेही काही अडचण येणार नाही. तर नक्की मित्रांनो, जे काही आपले अनुसूचित जाती नवबद्ध घटकातील व्यक्ती असतील, शेतकरी असतील, स्वयंसहायता बचत गटातील व्यक्ती असतील, सदस्य असतील, अशा व्यक्तींसाठी त्यांचा एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा शेतीपूरक व्यवसायासाठी ही महत्त्वाची मिनी ट्रॅक्टर नक्कीच त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. यावर्षी त्रेपन्न बचत गटांना मिनी ट्रॅक्टर देण्याचा महत्त्वाचा निर्णय छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद अंतर्गत नवबद्ध घटकातील तसेच अनुसूचित जातीतील व्यक्तींना इथे देण्यात येणार आहे. तर नक्की तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. नक्की तुम्ही तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही लक्षात घ्या, पाच फेब्रुवारी. त्यासाठी लवकरात लवकर ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला तुमच्या समाज कल्याणमध्ये सबमिट करायचा आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या नक्की ओळखीच्या व्यक्तींना, शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला या योजनेअंतर्गत काही अडचण असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेन. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.